राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी वेगवेगळ्या पक्षाचे नेते एकमेकांना भेटत असतात, ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीमध्ये वेगळा अर्थ काढण्याची गरज नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. माध्यमातून TRP वाढवण्याचा हा प्रयत्न असल्याचा टोलाही त्यांनी माध्यमांना लगावला आहे. तर साखर कारखान्यामध्ये कोणत्याही निवडणुका या राजकीय पक्षाच्या नसतात, यामध्ये सहकार म्हणून एकत्र लढतात, असेही अजित पवार म्हणाले. तर राजू शेट्टी यांनी केलेल्या वक्तव्याला त्यांनी उत्तर दिलं आहे. ते म्हणाले, आपल्याकडे कायदा हातात घेता येत नाही, तुडवा ठोका ही लोकशाहीची पद्धत नाही. बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये चर्चा करून प्रश्न सुटतात. यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी नाहीच असं नाही, तर योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल.
ते अजून आज अजून टाकलेलं नाहीये. आज 3 वाजता सगळे चित्र स्पष्ट होईल. अनेक लोकांनी अर्ज भरलेले आहेत. मध्ये आमच्या इथे एक छत्रपती कारखान्याची पण निवडणूक झाली, परंतु आम्ही अनेकांनी एकत्र येऊन ती एकोपाने लढवली. शेवटी त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांना चांगला ऊसाचा दर मिळावा, चांगली सेवा त्यांना देता यावी, तिथं शेतकऱ्यांचा फायदा व्हावा आणि त्या कार्यक्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा, हीच अपेक्षा, आर्थिक सुबत्ता नांदावी, हीच अपेक्षा ऊस उत्पादक शेतकऱ्यांची असते. वेगवेगळे राजकीय नेते सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे एकमेकाला भेटत असतात आणि चर्चा करत असतात. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. तो आदर्श स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सगळ्यांना शिकवलेला आहे आणि त्याच रस्त्याने बहुतेक जण पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं अनेकदा आम्ही पण सत्ताधारी पक्षामध्ये असताना काही विरोधी पक्षाचे नेत्यांनी वेळ मागितली तर देतो, किंवा आम्ही विरोधी पक्षात असताना सत्ताधारी पक्षाची वेळ मागितली नेत्यांची तर त्यांनी पण आम्हाला दिलेली आहे. ह्याच्यात काही खूप काही वेगळा अर्थ काढायचं कारण नाही. काही प्रश्न असतात, काही समस्या असतात, त्याची चर्चा करून त्याची सोडवणूक करायची. पत्रकार मित्रांनो, आपल्याला अतिशय नम्रपणे सांगतो, मध्ये राज्यातल्या पण काही नेत्यांनी वक्तव्य केलं की तुम्ही काही काही गोष्टींना इतकं रंगून फुलून दाखवण्याचा प्रयत्न, सांगण्याचा प्रयत्न, ब्रेकिंग न्यूज करण्याचा प्रयत्न, TRP वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. मी आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढण्याच्या करता राज्य सरकारच्या दुग्ध विकास विभागाने प्रयत्न केला. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या सवलती दिल्या, अनेक प्रकारच्या तालुका संघ काढले, अनेक प्रकारचे जिल्हा संघ काढले, शासकीय यंत्रणेचा वापर त्या बाबतीमध्ये केला. आता हे करत असताना जे शेतकरी पुढे येऊन त्याचा फायदा घेतील, गायांचं वाटप केलं, म्हशींचं वाटप केलं, त्याच्यामध्ये सबसिडी दिली. आता केंद्र सरकारची पण मोठ्या प्रमाणावर मला वाटतं 200 गायींचा, 200 म्हशींचा गोठ्या आणि शेड वगैरे त्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये ते पैसे देतात. बँका ह्याच्यामध्ये पैसे देतात. आता हे सगळं करत असताना जर त्या स्थानिक लोकांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद नाही दिला तर आपण काय करायचं? आपण त्यांना समजावून सांगून कार्यक्रम देऊन त्या सगळ्याचा उपलब्धता करून देऊ शकतो. आता आपल्या विदर्भामध्ये भंडाऱ्यामध्ये दुधाचा व्यवसाय चांगला वाढलाय, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये व्यवसाय वाढलाय, आज जळगावमध्ये व्यवसाय वाढलाय, मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये व्यवसाय वाढलाय. आता एकदा असं फार पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा, परंतु कोकणामध्ये आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती असेल, विशेषतः जुन्या बाळासाहेब सावंत म्हणून एक मोठे नेते होते कोकणाचे. मला आजच्या मीटिंग आढावा घेताना ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. त्यामध्ये जी काही कमतरता आहे, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या सचिवांना बोलून त्यांना त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करून त्याला जर निधी लागला तर निधी देऊन तिथल्या नागरिकांची सोय कशी तातडीने होईल हा प्रयत्न आम्ही उद्या मुंबईत गेल्यावर करू. त्या संदर्भामध्ये सध्या तरी आम्ही जे काही योजना लाडक्या बहिणींच्या करता आणली 1,500 रुपये महिन्याची, ती सध्या आम्ही चालू करतोय. शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात, निर्णय घेता येतात. आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते 1,500 रुपये कुठल्याही परिस्थितीत बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे, तशा पद्धतीने आम्ही देतोय.